प्रश्न क्रमांक एक. कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा येतो? ऑप्शन ए जीवनसत्व ब, ऑप्शन बी जीवनसत्व क, ऑप्शन सी जीवनसत्व अ, ऑप्शन डी जीवनसत्व ड. उत्तर माहीत असेल तर कॉमेंट करत चला आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जीवनसत्व अ. राजा महाराजांच्या नोकराणीला काय म्हणतात? ऑप्शन ए दासी, ऑप्शन बी नोकराणी, ऑप्शन सी कामवाली, ऑप्शन डी यांपैकी नाही. उत्तर माहीत असेल तर कॉमेंट करत चला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए दासी. भारतात सर्वात जास्त कोणते फळ खाल्ले जाते? ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी सफरचंद, ऑप्शन डी डाळिंब. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए केळी. चिप्सच्या पाकिटात कोणता वायू भरला जातो? Option A nitrogen, option B helium, option C butane, option D oxygen. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए नायट्रोजन. सायना नेहवालचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन ए महिला cricket, option B badminton, option C tennis, option D kabaddi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बॅडमिंटन. आशिया खंडात एकूण किती देश आहेत? ऑप्शन ए पन्नास देश, ऑप्शन बी एकोणपन्नास देश, ऑप्शन सी अठ्ठेचाळीस देश, ऑप्शन डी सत्तेचाळीस देश. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पन्नास देश. भारतात कोणत्या फळाचे सर्वाधिक उत्पादन होते? ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी लीची, ऑप्शन डी फणस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए केळी. जगात सर्वाधिक खाल्ली जाणारी गोष्ट कोणती आहे? ऑप्शन ए मका, ऑप्शन बी डाळ, ऑप्शन सी गहू, ऑप्शन डी तांदूळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी तांदूळ. पुरेसे झोप न मिळाल्यास शरीरावर कोणता परिणाम होतो? ऑप्शन ए वजन कमी होते, ऑप्शन बी रोगप्रतिकारशक्ती वाढते, ऑप्शन सी स्मरणशक्ती कमी होते, ऑप्शन डी त्वचा चमकदार होते.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी स्मरणशक्ती कमी होते. कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते? कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते? ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी संत्री, ऑप्शन सी सफरचंद, ऑप्शन डी द्राक्षे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संत्री. प्रश्न क्रमांक तीन. महाराष्ट्राचे राज्यपक्षी कोणते? Option A more, option B Kokila, option C हरियाल, ऑप्शन डी चिमणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हरियाल. प्रश्न क्रमांक चार. गंधर्व महाविद्यालयाची स्थापना कोणी केली? Option A Vishnu Digambar Paluskar, option B Bhimsen Joshi, option C Kumar Gandharva, option D Bal Gandharva. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए विष्णू दिगंबर पलुस्कर. प्रश्न क्रमांक पाच. कोकणकडा कोणत्या किल्ल्यावर आहे? Option A Raigad, option B Harishchandragad, option C Sinhagad, option D Rajgad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हरिश्चंद्रगड. प्रश्न क्रमांक सहा. महाराष्ट्राचे अधिकृत राज्यफूल कोणते? ऑप्शन ए गुलाब, ऑप्शन बी कमळ, ऑप्शन सी जास्वंद, ऑप्शन डी लाजाळू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जास्वंद. प्रश्न क्रमांक सात. शिवाजी महाराजांनी रायगड हा किल्ला कोणत्या वर्षी राजधानी केला? ऑप्शन अल्फा सोळाशे छप्पन्न, ऑप्शन बी सोळाशे बासष्ट, ऑप्शन सी सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन डी सोळाशे सत्तर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सोळाशे चौऱ्याहत्तर. उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी काय खाणे टाळावे? ऑप्शन ए फळभाज्या, ऑप्शन बी मध, ऑप्शन सी भात, ऑप्शन डी मीठ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी मीठ. हाडांच्या मजबूतीसाठी कोणते खनिज आवश्यक आहे? हाडांच्या मजबूतीसाठी कोणते खनिज आवश्यक आहे? ऑप्शन ए लोह, option B calcium, option C sodium, option D potassium.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कॅल्शियम. प्रश्न क्रमांक आठ. महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? ऑप्शन ए ऑगस्ट पंधरा, ऑप्शन बी एक मे, ऑप्शन सी जानेवारी सव्वीस, ऑप्शन डी फेब्रुवारी एकोणीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी एक मे. प्रश्न क्रमांक नऊ. पैठणी ही प्रसिद्ध साडी कोणत्या शहरात बनते? Option A Nashik, option B Paithan, option C Shirdi, option D Nagpur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पैठण. प्रश्न क्रमांक दहा. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? Option A Harishchandragad, option B Torna Killa, option C Salher, option D Kalsubai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कळसुबाई. प्रश्न क्रमांक अकरा. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? Option A Aurangabad, option B Jalgaon, option C Pune, option D Nashik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए औरंगाबाद. प्रश्न क्रमांक बारा. महाराष्ट्रात गूळ उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? Option A Kolhapur, option B Satara, option C Solapur, option D Pune. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए कोल्हापूर. प्रश्न क्रमांक चौदा. महाराष्ट्रातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? ऑप्शन ए लोणार सरोवर, ऑप्शन बी नाथसागर धरण, ऑप्शन सी शिर्डी सरोवर, ऑप्शन डी सालेगाव तलाव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नाथसागर धरण. प्रश्न क्रमांक सोळा. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? ऑप्शन ए मुंबई शहर, option B Wardha, option C Thane, option D Latur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई शहर. भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग कोणती आहे? Option A Everest, option B Himalaya, option C Aravalli, option D Kanchenjunga. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अरवली. प्रश्न क्रमांक सतरा. काय खाल्ल्याने छातीत जमलेला कफ लवकर निघून जातो? ऑप्शन ए हळदीचे दूध, ऑप्शन बी बर्फाचे पाणी, ऑप्शन सी थंड पेये, ऑप्शन डी तळलेले पदार्थ.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए हळदीचे दूध. हे फक्त सामान्य माहितीसाठी आहे. अधिक माहितीसाठी नेहमीच तज्ज्ञांचा किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.